उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाला घेराव घातल्या घालण्यात आला. यामध्ये प्रमुख जी आमची मागणी होती घेराव घालण्याची, ते संकलित कराचं कारण पुढं करून गोरगरिबांचे नळ कनेक्शन जे बंद केलेले आहेत ते त्वरित त्यांनी सुरू करावेत अशी आमची पहिली मागणी होती. आणि त्यामध्ये त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही चार हप्त्यामध्ये ती मा जी काही थकीत आहे ते चार हप्त्यामध्ये आम्ही भरून घेऊ आणि नळ कनेक्शन सुरू करू. परंतु तरीसुद्धा जर त्यांनी नळ कनेक्शन जर सुरू केले नाहीत तर मात्र हे आंदोलन अधिक तीव्रतेनं जनतेसह आम्ही या नगरपालिकेवर आंदोलन करू असा आम्ही इशारा त्यांना या ठिकाणी दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी विषय आहे, या शहरातील प्रश्न जो गंभीर आहे तो एन एचा आहे. एन एचा जो जी आर आहे त्याची अंमलबजावणी केली तर शास्तीकराचा देखील विषय येणार नाही. लोकांना हे फसवतायत असा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण त्या एन एच्या जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की दोन हजार वीसपर्यंत जे अनधिकृत बांधकाम झालेले आहेत ते सुद्धा कायम करा आणि शिवाय जे काही मोकळे प्लॉट आहेत ते तुम्ही एन ए करून द्या. मुळात नगरपालिकेला जो अधिकार आहे तो प्रशमन फी घेऊन त्याचं प्लॉट एन ए करून देणं एवढ्यापुरतं मर्यादित असताना यांनी मूळ नकाशा मागणीचा यांना कुठलाही अधिकार नाही. कारण यांनी एन एची प्रत दिल्यानंतर महसूलकडे ज्या वेळेला प्रांतांच्याकडे आपण प्रस्ताव सादर करतो त्यावेळेला महसूलला तो अधिकार आहे की त्यांनी बाबा तो प्लॉट खरोखरच तो मालकीचा स्वतःचा आहे का, वस्तुस्थितीला प्लॉट त्याचा आहे का, तो किती गुंठ्याचा आहे, त्याची आणेवारी किती आहे, किंवा तो वर्ग एक आहे का, वर्ग दोन आहे का, ते देवस्थानचे आहे का, हे ते महारवतन आहे का, हे सगळं बघण्याचं काम हे प्रांताधिकाऱ्यांचं, जिल्हाधिकाऱ्यांचं आहे. त्यामुळे यांनी ते बघायचं नाही, यांनी फक्त प्रशमन फी घेऊन त्याचा प्रस्ताव मंजूर करून द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर एन एसाठी त्या ठिकाणी ऑर्डरला दिल्यानंतर त्यांनीसुद्धा जर योग्य असेल, देवस्थानची जमीन नसेल, वर्ग दोन नसेल, महारवतन नसेल तर लगेच सिटी सर्वेचं जी काही मोजणीची फी आहे ती भरण्याचं पत्र द्यायचं आहे आणि ते पत्र घेऊन सिटी सर्वेमध्ये त्यांनी पैसे मोजणीचे भरायचे आणि ती पावती जोडली की एन एची ऑर्डर देणं इतकं सोपं काम आहे. परंतु यांनी त्याचं मोठा हे करून ठेवलेला आहे, त्यामुळं तोही प्रश्न त्यांनी लवकरात लवकर सोडवायला पाहिजे. दुसरी गोष्ट स्वच्छतेचं स्वच्छतेचं टेंडर में कुछ तो काला है. कारण या ठिकाणी या शहराचा टेंडर एक दीड कोटीचं होतं, त्यावेळेला त्या टेंडरमध्ये दोनशे लोक कामाला होती, त्यामुळे या शहराची स्वच्छता होत होती. परंतु आज जर बघितलं या वेडेके कंपनीकडे तीन वर्ष झालं सलग टेंडर आहे, हे तीन कोटीवरनं आज चार कोटीपर्यंत हे टेंडर गेलेलं आहे. जनतेची लूट या ठिकाणी प्रशासन करतंय आणि चार कोटी देऊन सत्तर ऐंशी लोकांमध्ये या ठिकाणी शहरामध्ये दुरुस्ती किंवा स्वच्छता होऊ शकत नाही, हे वारंवार आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. तरीसुद्धा त्याच कंपनीला तुम्ही टेंडर देताय, याचा अर्थ दाल में कुछ काला है, याचा देखील खुलासा झाला पाहिजे. त्याशिवाय दुसरा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रशासनाकडून पन्नास ठराव गायब आहेत. आता सरकारी दप्तरातले पन्नास ठराव गायब आहेत म्हणजे हे ठराव कोणते आहेत?
काय ठराव केलेले होते? मी माहिती अधिकाऱ्याखाली त्यांच्याकडेच एक वर्षापूर्वी माहिती घेतलेली आहे. त्यांनी मला पत्र दिलेलं आहे, पन्नास ठराव गायब आहेत. मी त्यांना विचारलेलं आहे, लेखी माझ्याकडे त्यांना मी पत्र व्यवहार केलेला आहे की हे ठराव कोणते होते, ते गायब कसे झाले, काय झालं नेमकं, त्याची अंमलबजावणी झाली का, बेकायदेशीर होते का, कायदेशीर होते का? यासाठी सुद्धा आम्ही तहसीलदारांना निवेदन देऊन सी I D चौकशीची मागणी केलेली होती. परंतु सध्या प्रशासन असल्यामुळं एकमेकाच्या हातात हात घालून जनतेची लूट करण्यापलीकडे काही झालेलं नाही. त्यामुळे पुन्हा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना याचा जाब विचारणार आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून पुन्हा तहसील कार्यालयामध्ये आम्ही आंदोलन लवकरच करणार आहोत. त्या ठिकाणी पन्नास हे ठराव कोणते होते याचा शोध घेण्यासाठी एक कमिटी शासनानं नेमावी अशी आम्ही मागणी करणार आहोत. एवढं या ठिकाणी मी आज या चॅनलच्या माध्यमातून सांगतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी पालिका प्रशासनाला सूचना करतोय, आव्हान देतोय की त्यांनी त्वरित जे साठ कनेक्शन बंद केलेले आहेत ते त्वरित जोडावेत, अन्यथा कोणत्याही क्षणी शिवसेना स्टाईलनं आंदोलन केलं जाईल याची दखल त्यांनी घ्यावी. अरे आवाज कुणाचा?
उद्धव ठाकरे यांचा,
अरे आवाज कुणाचा?
उद्धव ठाकरे यांचा,
अरे आवाज कुणाचा?
उद्धव ठाकरे.